अवचितवाडी.
पाहुणे किती माणसं राहणार आहेत तुमची?
हा तरी चार पाचशे तरी राहते ना आपली.
हा का? मी आमच्या मित्राला सांगतो बोर्डे साहेबांना, ते कमी करतील ते.
हा तेवढं ते बजेटमध्ये करायला सांगा. हा ना.
तुमची सख्खी पुतणी आहे का?
हा मग पुतणीचं लग्न आहे म्हणजे चांगलं जोरात झालं पाहिजे ना.
नाही नाही करू आपण, त्याला सांगतो मी, कमी भावात सांगेल.
बरं बरं बरं.
तुमचे निदान दहा बारा हजार तरी कमी करू.
हा मग काहीच अडचण नाही मोठी होत.
हा.
काय रे झाले?
लय कळ मारती रे श्याम्या.
मला बी तसंच झालंय, पोटात नुसतं गुडगुड होतोय राव.
तुला म्हणलो होतो मिरच्या कमी खा, एवढ्याले एवढ्याले मिरच्या मागायचं त्यांना.
ते भाज्या संग मिरच्या लय आवडतात मला खायला, भारी लागत.
पण आता जायचं कुठं?
खायला बाजरी आहे ना.
बाजरी जायचं?
हा मग काय फुटफुट एवढी वाढी डोक्याच्या वरण, मग कोण पाहते आपल्याला तिथं? यांना ठरूस तर आपण तर जाऊन येऊ.
हा चल पाटक्यास चल ना.
कुठं येडा आहे काय तू?
आत
तुझ्या संग बाजरीत कुठे येऊ मी?
गेलो असतो दोघं संगत.
गप्प आहे,
त्याला काय म्हणतंय,
लोक काय म्हणतील?
लोकांचं काय करायचंय?
तू जाय, मी थांबतो इथं, तू आलो मी जाईल.
अरे झालं असतं पाच दहा मिनिटात दोघांचं मी.
गप्प आहे, आई काय बोलतो, लवकर ये.
हा
लगेच आला, झाली काय लगेच?
अरे गुडघ्यापर्यंत पाय जाते तर हे टेकत आहे.
हा मग आता कसं करायचं रे?
हा
झाल्या मी काय म्हणतो, जायचं का त्या बंगल्यात?
हा काय ए लोकाचा बांगला आहे तू.
अरे असू दे ना भो, या पोटातला गाबाळ काढावं लागेल ना खाली आधी, का तो इथं?
लोक पिवळी पॅन्ट होईल. चल
हा मग चल लवकर लवकर. पोटात आखरी पडली झाली माझ्या.
पाहता पाहता येईन.
नाही, यांच्या पुतणीचं लग्न आहे, हे आमचे जोडीदारच आहेत.
हो हो
तर हे म्हणले महालक्ष्मी मंगल कार्यालय करायचंय, म्हणलं मी जोडीदार सांगतो, तर तेवढं व्यवस्थित द्या हे करून, मी भाऊसाहेबाशी बोलतो.
बरं सर.
तर दादा काय काय इथं सांगा आम्हाला, काय काय.
सगळं आम्हाला व्यवस्थित सांगा बुवा. हवाशीर तो
तुम्हाला सांगतो ना, हे सेटअप बॉक्स आहे, हे नवरीचं हॉल आहे, हे नवरदेवाचं हॉल आहे, माग जेवणाचं हॉल आहे, स्वयंपाकाची खोली बिली एकदम पद्धतशीर आहे आणि खुर्च्या टेबल समजा व्यवस्थित आहे.
हा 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 ठीक आहे, म्हणजे सगळंच आहे जवळ,
हवाशीर दिसते, लोक लय व्यवस्थित
हा
हवेशीर बी आहे,
बरं का, पण बरं संडास
हा
दोन्ही कोण टेन्शन नाहीये,
बाथरूम सगळं
पूर्णचे पूर्ण आहे,
सगळं
आणि पाणी भरपूर, लाईट
पूर्णचे पूर्ण पाणी. हो, लाईट पूर्ण तुम्हाला जे जे नाही ते जे नाही ते.
सगळं आहे आबा, सगळंच आहे. आणि तुम्हाला सांगू विशेष करून बोर्डे भाऊसाहेब असा माणूस आहे, लग्न गरीबाचा असो नाही श्रीमंताचा असो, एकदम योग्य भावामध्ये देणार म्हणजे देणार.
हो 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 एकदम पद्धतशीर.
बरं आता तुमचं पॅकेज कसं आहे?
आता आमचं पॅकेज आहे सरासरी.
या बोलता बोलता एकदा बघू तुमचं काय की नाही.
झाले कुठं नाही गेट याचं? इकडे दिसतोय गेट, पाहतो मी, थांब.
हा चल बघ बर.
खोल ना
आतून लावलेलं आहे रे.
ते बटन दाब.
बंद आहे ती बी.
हा चल इकून बघू मग.
बंद आहे. दराजे बी लावलेलं आहे आतून.
त्याला अशा टायमाला आली ना.
आयला हे लावलेलं आहे राव.
हा हा दे.
आवाज येतो तुम्ही. ओ ओ काकू,
अरे हळूच काय एवढं तर मोठ्याने बोल ना.
येडा आहे का?
काय आलं?
एवढा मोठा बंगला आहे.
हा
हा शिकले सवरलेले लोक आहेत. असं काही गावाकडे जाणार वाढायचं काय आपण?
मग
हळूच आवाज द्यावा लागतो. ओ अहो कोणी आहे का?
तसं नाही, आओ कोणी आहे का असं म्हण मोठीत ना.
अरे इथं पोटाचं काय चाललंय तुला? टाइमपास सुचतोय, विनोद सुचतोय, मला काही कळतच नाही. तो
ए श्याम आहे कडी याला.
हरव उघडची थांब तरी विचारतो.
हो हा हा
भाऊ,
काय आहे?
दादा, काका कोणी आहेत घरात?
ए कोण नाही श्याम आहे. चल आधी आपलं करून येऊ.
येडा आहे का तू? असं लोकांच्या घरात घुसलो, एवढं मोठं घर आहे, समजत का तुला काही?
मग आपल्याला थोडी काय घ्यायचंय त्या घरातून, आपल्याला फक्त हे, जायचंच ना.
हा ते राव खरंच आपल्याला कुठं थांबायचंय तावा?
हा
दोन मिनिटात तर मोकळी. होयचे आले हो.
हा
अरे काय घरी होय नाही पिक्चर मध्ये पाहतो तसंच आहे एकदम भारी.
हा आजचे दिवस आजचे दिवस राहायचं का मग?
जड आहे का गायबान्या? दोन मिनिटाचा विषय आपला. राहायचे काय कुठे गप्पा करतो. आणि इथल्या कुठल्या वस्तूला हात लावू नको, काही घेऊ नको हा खिशात.
बघू नको का मग?
आणि बघ पण घेऊ नको.
हा बात बघ पटक्यास
चल पटकन गुरखू आपले. पुढे पावा लागा ना आता.
कुठे ते मग हे
काही कपाट येते हे असं बहुतेक उघडून बघ आहे ना.
हा ये थांब मी जातो.
जाऊ दे मला, मला जाऊ दे ना रे.
जाऊ दे मला. ए श्याम्या उठय, आला खुशाल फॅन लावून झोपलाय. ए तुला आली ना गडबड होती ना.
आईला लय गार झोप आली गादी लयच मऊ आहे रे.
आणि ते खालून रेटा बसवतोय त्याचा काय जा
ती सरलं तुम्ही आलो की जाऊन मी येतो. तू आला का जाऊन?
मग.
पाणी बिणी आहे ना?
अरे मला वाटलं आपल्या तिकडं सारखं असेल, पण ते असं गोली मस्त असं टेकून बस पॅन्ट काढ.
मग आई बाबा, फॅन काढून जातो, मला तसंही बसता येत नाही ढेरीमुळं.
हा जा तो मी आता झोपतो.
हा आलो मी. तू झोप आता, लयच भारी झोप लागत येड.
हा
आलो बरं.
येऊ नको रात्रभर.
शाळेला चपला बाहेर आहेत. मी तर दरवाजा लावून गेलो होतो, कोण घरात घुसलो गडे?
ओ मामा, ओ मामा, मामा, ओ घाला ना मामा. ए श्याम्या, श्याम्या, अरे बाहेर ये ना, कडी लावली बघ, कोंडून घेतलं त्या मामाने.
काय झालं? कोणी?
कोण होते काय मला काय माहिती आहे का कोण आहे?
अरे मग आवाज द्यायचा ना.
पण आवाज येत नव्हता तर काय आता हातात वाचला बार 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 कोण? ओ मामा,
ओ ओ उघडा ना, कोण आहे? ओ अहो आम्ही, ओ आम्ही काय, ओ ओ अहो उघडा ना.
अ
काय बोलायचं ते सुसाना भाऊ मला तर तुला कळत कसं नाही? खुशाल झोपलास. हा लक्ष द्यायचं ना, कोण आले कोण नाही ते.
मला पळून चोर श्याम्या कडी लावली, मग आता काय करू?
मालक, मालक लवकर बंगल्यावर येतोय मालक. चोर पकडून ठेवलेत रूमच्या आतमध्ये, मी चोर पकडून ठेवलेत. मी तोपर्यंत दहा बारा माणसं घेऊन येतो, पण तुम्ही लवकर या मालक. मला तर वाटतं हे रात्रीचे काम करणारे चोरटे दिसते ते नाही का मालक? ते विमान का काय फिरते ते, ड्रोन का काय म्हणतात ते, शंभर टक्के तेच चोरटे असतील. तुम्ही लवकर या मालक, मी तोपर्यंत दहा बारा माणसं घेऊन येतो मालक.
समजत नाही काय त्याला, खुशाल झोपला तू.
गप, तू गेला हागायला, मग मी काय करू?
मग तुला कळत नव्हतं का?
बसलो तिथे मी.
बरं का, दो दोघांनी टाईट झडप मारायची आणि लगेच पकडायचा.
आता
मारू नका मारू नका राव,
नाना
हा
ए
मारू नका राव.
चोरटो घरामध्ये.
मार नको मार नको. काय झालं?
ओ साहेब, आम्ही काही चोर बीर नाही हो, नाही मारलं हे आम्हाला.
चोर चोर नाही मग दिवसा ढवळ्या बंगल्यात घुसले.
ओ मारू नका नाही हो, मारू नका.
हा चोर नाही तुम्ही, मग कोण आहेत?
हा
अहो मालक,
कोण आहे तुम्ही? काय झालं?
आम्ही
हे हे वरती गेले होते तुमच्या रूम मध्ये, बेडरूम मध्ये काय करत होते विचारा.
हा कुलूप कुलूप तोडून बंगल्यात घुसताना चोर नाही मग कोण आहे तुम्ही?
अहो आम्ही काय नाही चोरलं, काय नाही चोरलं. याला हागायला आलती म्हणून बाथरूम मध्ये गेलता. यो श्याम्या
तुझ्यामुळे झालंय, तू तुला आली होती लय जोरात. काय कुशाल झोपला, तुला कळलं नाही तुला. हो साहेब, अगी खरं खरे ना, उघडत होतं, एक कडे लावलेली होती.
कोण आहे तुमच्या तुमच्या बरोबर? तुम्ही दोघंच आहे का?
अरे मग हागायला काय मालकाची बेडरूम भेटली होती का?
यांच्या बरोबर आणखीन कोणी आहे का?
अहो आमचे लोक आहे ना आमच्या बरोबर,
कुठे आहे?
ना
ते तिकडे ते कार्यालय नाही का, तिथं आले ते कार्यक्रम ठरवायला.
फोन कर ना, फोन कर ना, फोन कर ना मग डुचकिया.
फोन लाव, फोन लाव,
कोण?
फोन लाव, लाव फोन
फोन लाव,
अहो मग पैसा मारते हो ते थोडे
आतमध्ये घेऊन या, घेऊन या बरं. हा हा लाव फोन लवकर.
पैसा मारा
ओ साहेब, ओ साहेब, माय तुझी रे माय माझी.
मारू नका.
फोन लाव पटकन.
फोन लावतो, फोन लावतो.
हो लावतो ना. हो
किती जण आहेत तुमच्या बरोबर?
हा विचार तीन चार जण आहे. हो आम्हाला मारू नका.
तीन चार जण दिवसा ढवळ्या चोरी करता तुम्ही.
हो नाही हो आम्हाला फोन लावलं,
यांना पोलीस स्टेशनला घ्या.
रिंग वाजली.
ना ना याला पोलीस स्टेशनला घ्या.
हो हो.
अरे उचला ना लवकर. हॅलो हॅलो deputy, अरे मारले कोण? अहो इथं ती कार्यालय शेजारी एक बंगला वेगळा तिथे.
रडतो कशाला, आधी बोलून घे ना.
तिथं कशाला गेलते? अहो तुम्ही इथं या आधी लवकर, लय आणलंय deputy. लवकर
श्याम्या ढेंडाळ्याला गेलता.
ए थांब, मारू नको त्याला, पोलीस स्टेशनला घे त्यांना.
ये ये या या लवकर या.
यो
काय आलं?
श्याम्यांच्या आल्या यांना कुठं आणावं का नाही आज झालंय बुवा. घरी मागं लागून निघत तिथं आणि इकडे आली काय तरी कुठं निघालते काय कोणाच्या बंगल्यात घुसलेत काय माहिती.
काय केलं आता त्यांनी? या दोघांनी वैताग आणला deputy, समजून सांगून कटाळा आलाय. कुठे न्यायच्या लायकीचे नाही राहू यांना, काय करावं तरी आता.
चला चला आता निस्तरावं लागेल ते.
निस्तारा आता काय ते आयला वैताग आलाय भैया पोरांचा.
मारू नका. आले deputy, आले deputy.
ए थांब, मारू नको.
राम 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 नमस्ते.
नमस्ते deputy. काय म्हणतो इकडे कस काय?
तुमचंच कार्यालय बघायला आलतो, भाऊसाहेबांना फोन केलता.
हा हा हे कार्यकर्ते तुमचे काय?
नाही काय आलं?
ते आल्यापासून deputy deputy करून राहिले.
नाही नाही आमच्या कशाच आपल्या ओळखीचे आहे का की?
साहेब काय संबंध नाही आमचा.
ते दिवसा ए खाली बस.
असं काय करता deputy?
दिवसा डावळ्या घरात घुसले आणि चोऱ्या करून राहिले तिथं.
हा अरे धडधाकड दिसताय तुम्ही, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
अरे श्याम, अरे काय हे?
हा
काय म्हणते साहेब?
असं नका करू deputy, तुमचं नका परत नाही आता मागे लागून यायचं म्हणून वाद मारा आम्हाला.
हा याला हागायला आलती.
तुम्ही ओळखता का यांना?
बोर्डे साहेब हे आमचे कोणीच नाही ते, यांना आहे ना पोलिस ताब्यात द्या नालायकांना.
घ्या यांना police
अहो, deputy पाया पडत राव तुमच्या, असं नका करू deputy, लय आणलंय आधी,
हा
आणलं.
लय आणलंय deputy आधी, चुकलं आमचं. अहो काय झालं, त्या पोटात कळ मारली, माझ्या पोटात कळ मारली, आम्ही गेलतो बाजरीत, पण लय पाणी होतं. मग मी याला म्हटलं बांगला दिसतोय कोणातरी, जाऊ आपण तिथं.
हा
आम्ही आलो, आवाज दिला, विचारलं, मग कोणीच नव्हतं घरात. मग ह्यो म्हणलं चल जाऊ, म्हणून गेलो आम्ही. बाकी काय हाताने वस्तूला हात लावला नाही deputy शपथ.
नाही मी पहिल्याने हागलो.
अण्णा याच्यामुळं म्हणतो यांना कुठं नका घेतोय, नालायकपणाचा कळच केला का नाही आता?
काय उपयोगाचे नाही, काय उपयोगाचे नाही
हा इथं तुझ्या मेवण्याच्या पुतण्याला हे करायला मंगल कार्यालय बघायला आलो, ते सोडून तुम्ही इकडे घुसले वय.
साहेब.
अरे
या यो याची भाची त्याच्या साखरपुड्यासाठी आम्ही कार्यालय पाहायला
हा
हा हा
आलो, यांनी हा उद्योग वाढून ठेवला भाऊ.
अरे मग तिकडे सोय होती ना मागे, तिथं माणसाला विचारायचं ना.
अरे मला माहितच नाही राव कार्यालयात सोय असते म्हणून. चुकलं राव.
अरे तुमच्यावर वाना टाकायला पाहिजेत, बाजरी होती नाही तर इकडे त्यांना विचारायचं आधी, बा आम्हाला असं जायचंय, आम्ही इकडे आलो, त्यांना समजून सांगायचं मग जायचं. कुत्र्यावानी मारला असतं तुम्हाला आता,
आता
मारलं
नाही
काय केलंय मग आता?
लय मारलं.
मारलं तुम्हाला, मारायला नाही तुम्हाला आहे ना मारून पोलिस ताब्यात द्यायला पाहिजे.
लायकीचे
घ्या,
नको नको ना,
बोर्डे साहेब हा आमचे जे कार्यकर्ते माझ्या बरोबर
तुमचे आहेत का नक्की?
ओळख पडली, ओळख पडली आता,
आलते.
एक
ओळख पडली.
बरं उठू द्या उठू द्या त्यांना. ए दादा हो गप्प बसा उठे.
उठता येईना deputy, इतकं आणलंय
बरं एक मिनिट आता, बरं का काय आलं की आमच्या बरोबर आलते जरा थोडे लंगरी, काय होतं यांना आसपेस नाही कुठं काय करावं ते, हे तर बधिरेची.
हा हा
हो विचार हसतो काय तुला आहे ना हे करायला पाहिजे आता एक का.
अहो ते deputy deputy म्हणले म्हणून ते नाही त्याला किती मार खाल्ला असता त्यांनी. ते म्हणे आम्ही deputy बरोबर आलोय.
अरे जरा सुधरा रे, सुधरा दार्शिक.
दिली नाही मला deputy.
ते बोर्डे साहेब होते म्हणून बरं झालं, नाही तुम्हाला ना लय वाजेला असतं.
हे ओळखीचे नसते तर काय झालं असतं?
अरे काय बेशिस्तपणा आहे तुमचा, मोकळं घर घुसले म्हणून लगेच घुसले वय आतमध्ये.
एखादं विचारायचं ना तुम्हाला आलती ना टॉयलेटला तर विचारायचं बा कोणी घरात आहे का, मग जायचं. आता किती कुठं झाला यो मोकळ्या घरात घुसल्यानंतर चोर समजून हाणलं कुत्रेवानी. इथून पुढे जरा नीट वागा, यो बेश बेशिस्तपणा सोडा जरा. या बेशिस्तपणा एखाद्या बरं तुम्ही पराळी जाणार आहेत. आज मला सांग, आम्ही जर नसतो इथं, तुम्हाला जर पोलिसात ताब्यात दिला असतं, आज लागला असता नसता चोरीचा कोणा नावावर काही नसतानी, तर आकली धरा ना.
deputy परत नाही असं होणार.
जालू श्यामा, अरे काय असं करता तुम्ही? तुम्हाला काय काय सांगावं तरी की अरे एखाद्याचं बंद घर माहीत नसलेल्या घरात कसे काय घुसता तुम्ही? अरे तुम्हाला माहिती का तिथं आधी काही होऊन गेलं असलं तर केवढं बालंट येईन, जाताना पोलिसात, मरताना फुकाट. कोणाच्याही अनोळखी घरात घुसायचं नाही परत. आणि जरी जावा वाटलं तर दार वाजवा, बेल वाजवा, माणसं असली तर आज जा. अरे सांगायचं ना deputy ला मला, तिथं सोय नसती केली का संडासाची? काय काय अरे बंगल्याकडे बघा तरी, संडासान बंगला काय कळतं का नाही तुम्हाला? आज deputy म्हणून होते, वाचले तुम्ही, त्यांनी सांगितलं म्हणून. पण यापुढे ध्यानात ठेवा, अनोळखी घरात घुसायचं नाही. आणि आमच्या डोक्या दाढीला कांदे बांधले हो तुम्ही, पाच्यायला बालंट आला असतं ना केवढं. काय करायचं रे जाल्या, काय म्हणतो परत जर का कोणाच्या ऐक ना श्यामा, असं नका करू जाऊ. हे भाऊ विनंती करतो deputy च्या वतीने, मी पाया पडतो भाऊ, असं नका करू भाऊ, जायला लय अवघड आहे भाऊ तुमचं.
हो नाही करायचो आता, नाही जायचो अण्णा. deputy इथून पुढे तुम्हाला सांगतो, स्वतःच घर जरी लावलेलं असलं ना तरी घुसायचो नाही आतमध्ये विचारल्याशिवाय.
बघ इकडे माझ्याकडे ॲडव्हान्स पण आहे ना, हेच नडतोय.
लांबून आवाज दी.
स्वतःच्या घरात, स्वतःच्या घरात घुसायला काय आलं तुला? त्यांना सांगवतोय स्वतःच्या घरात घुसणार नाही म्हणून. लोकांच्या घरात घुसू नका, स्वतःच्या घरात घुसा.
अच्छा अच्छा, ते ते- तेच म्हणायचं होतं deputy.
हा म्हणत होता ना, मग ऍडव्हान्स बोललं सोड. पण मी काय म्हणतो बोर्डे साहेब, जर झाली चुकी आता यांच्या गोट आहेत जरा येडे बरं का,
हा
येडे
येडेच आहेत तुम्ही, येडे येडे म्हणलो लय राग येतो तुला, येड नाही तर छान आहे का तू? चला हो पुढं आता वा चला. बरं एक काम करा, जाऊ द्या, झालं गेलं यांचं, एवढं लग्नात सोयी लावा यांच्या.
बर चालन चालन धरून घेऊ आपण चालेल.
हा हो,
गरीब आहे जरा.
काय नाही, गरिबांसाठीच आहे आपलं कार्यालय.
तरी पुढच्या महिन्यात तारीख आहे. हा हे बघ तुम्हाला काय म्हणलो होतो बोर्डे साहेब, त्यांच्या मंगल कार्यालय नाही म्हणणारच नाहीत बरं का.
चांगले मंगल कार्यालय मस्त आहे बरं का.
हा लक्षात ठेवा, पत्रिका छापून टाका, महालक्ष्मी मंगल कार्यालय, नगर शेवगाव रोड बरं का, चितळीच्या अलीकड.
चालन चालन काय नाही.
चला ओके.
दाजी गुलाबजामुन ठेवा लागणार हा. हा गुलाबजामुन ठेवू, जिलेबी ठेवू, सगळं ठेवा तुम्ही.
अरे लाजा धरा रे, कुत्र्यावानी मार खाल्लाय, जिलबी सारखे वळ आले डुंगणावर तुमच्या, तरी जिलबी गुलाबजामुन ठेवा. होय, चल. लंगडतो तरी गुलाबजामुन ठेवा बाई ना. अण्णा चला नका आणि जाऊ यांना असं.